स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांच्या सगळ्यांना मनापासून जोहार. आणि आपले पाठीमागे तुम्हाला दिसत असेल जे काय आहे ते आपले कलिंगड टरबूज. मी कन्फ्यूज झालो पण आता कलिंगडच म्हणतो. कलिंगडची जी आपण रोपं लावलेली आहेत नी ती पूर्णपणे म्हणजे मस्त चांगली झालेली आहे. आता म्हणजे ह्यांना लावून किती दिवस झाले असेल, 20 ते 25 दिवस झाले असेल आणि चांगली झालेली आहे. आता ह्यांना ना मला औषध टाकायला लागेल, तर तुम्हाला दाखवतो मी. बघा असली झाडं झालेली आहेत, छोटी छोटी वेल प्रत्येक बघू शकता. यांची म्हणजे छोटी जाम छोटी पानं आहेत बघा तुम्ही. एक एक जे आपले कलिंगडचा वेल आहे ना छोटासा म्हणजे रोप, त्याला तुम्ही बघू शकता मधलं मधलं जे रोप आहे ना ते खराब झालेलं आहे. म्हणजे काही जाम अशी रोपं खराब झालेली आहेत माझी, बघून घ्या. हे बघा आता ह्याला 2 पान झालेली आहेत चांगले आणि तिसरं आणि चौथं पान फुटायला चालू आहे प्रत्येक याला. तर आता ह्यांना मला औषध जाम लागेल, त्याच्यासाठी आता 2 ते 3 दिवसात मी औषध चालू करणार आहे. तर बघू शकता मी ह्या वर्षी जी केली आहे ना फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा. तर इतके भागामध्ये आणि किती 10 ते 11 म्हणजे लाईन बनवलेत आहेत, त्यांना झाडं लावून घेतलेली आहेत आणि काही मधले झाडं म्हणजे मेली आहेत. तर आपली काही जाम हजारची वर होती, म्हणजे 1050 ते 60 अशी म्हणजे बिया होती, त्यांची रोपं पण झालेली होती. तर बिया तर 1060 असेल पण त्याची रोपं झालेली 1040 असं. आणि त्याच्यामधून पण जी आता आहेत ना राहिलेली जिवंत जी छोटे छोटे रोपं ती वाचली असेल कमीत कमी 1000 ते 900पर्यंत असेल रोपं. त्याच्यामधून पण अजून किती जगतील आणि किती राहतील ते तुम्हाला मी ह्यांचा जे लागवड असेल ना त्यापर्यंत व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही पहिलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तुम्ही ना सबस्क्राईब करून ठेवा, कारण की फळ जे मोठं होईल ना तोपर्यंत दाखवणार आहे मी व्हिडिओ छोटा छोटा पार्ट करून तुम्हाला. तर बघत राहा तुम्ही. तर बघू शकता आपली एवढी म्हणजे जाम तशी तर आहे जागा, पण कमीत कमी जागामध्ये मी करण्याची ही ठेवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही <clears throat> जी झाडं आहेत ना चांगले प्रमाणे झालेली आहेत. आता ह्यांना पाणीची जाम आवश्यकता आहे आणि औषधाची. तर बघू शकता एवढं आहे.
ह्यांच्यापैकी बरीच झाडं आपली मेलेली आहेत, कारण की त्यांना हीट लागले की काय माहिती, कोणता रोग आला माहिती नाही. पण मला याच्या पुढे जाम काळजी घ्यावी लागेल, कारण तर आत्ता सध्या आपण पाणी चालू करून घेतलं आहे. तर एकदम सुकलेला होता. आईला मग सांगून ठेवतो की वेळेवर पाणी द्यायचं, पण काही ती पण कामात असते तर विसरते. तर मलाच माझं काम संपवल्याने लवकर लवकर जायला लागते वेळेवर पाणी द्यायला. तर आपली जी आहेत ना काय म्हणतात त्याला, साखर कोला म्हणजे भोपळा, तर त्यांची वेल तर बघा एकदम चांगली झालेली बघा, एवढी मोठी आहे ना, म्हणजे आता चौथा पान फुटायला चालू आहे. बघू शकता. ह्यांच्याच वेळीची ती लावलेली आहेत आपल्या टरबूजची बिया आणि रोपं, पण ही एकदम स्लो आणि ही फटाफट मोठी होऊन गेलेली आहे बघा. तिथं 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 जाम मोठी अशी आता वेल तयार झालेली आहे आता, आणि पाणी पण चालू झालेलं आहे. तुम्हाला दाखवून देतो बघा, इथं हातावर येतोय बघा, भिजलेला आहे हात. तर चला पुढे पण बघू. हाय जाम इथं पण लावलेले आहेत, म्हणजे अशी 8 ते 9 जागी असे लावलेले आहेत ही आपले भोपळ्याची बिया. तर बघू शकता एवढे आहेत, किती लाईन आहेत ते पण मोजून दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 लाईन. आणि ह्याला पण थोडे लावलेले आहेत अर्धे तिथे. तर हे फरक काय आहे तुम्हाला एक फरक अजून सांगतो मी तुम्हाला. बिया डायरेक्टली लावले आणि बिया रोपं कसं म्हणजे त्याच्यामध्ये काय फरक आहे तो दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता ही जी रोपं लावली मी, ह्याची नर्सरी तयार केली आहे, ती एवढ्याच छोटं राहून गेलं, असं वाटतं की मरून जाईल झाड. आणि जी बिया डायरेक्टली जमिनीमध्ये लावली ना त्याची बघा कशी मोठी झालेली आहेत, असले आहेत बघू शकता तुम्ही. मध्ये मध्ये इकडे ना तर जॉईंट आहे तिथे निघतो, जास्ती प्रेशर लागतो ना तिथं, पाईप डायरेक्टली मोटर चालू करतो आणि पाईप लावतो ना, जास्ती प्रेशर लागतो ना जिथं जिथं म्हणजे असा त्यांचा सांधा आहे ना तिथं निघून जातो डायरेक्टली. तर मी बांधून ठेवलं आहे. तर चला चालू केलं आहे, नंतर बघतो. तर आता मला औषध पण ह्याला द्यायला लागेल, कारण की औषध द्यायलाच लागेल, कारण की मरायला सारखी लागली झाडं. औषधानेच काम होईल असं वाटतंय मला. जवळचीच आपली मामाची आहे ना राईस मिल ना, म्हणजे मिल काय बोलतात त्याला, हां जाम आवाज देते ती, बघू शकता. इथं मी बनवलेला होता आपल्या रोपासाठी कॅम्पिंग टेंट, त्याच्यामध्ये पूर्ण नर्सरी तयार झालेली होती, ती इथं लावून घेतली आहे, बघू शकता. आणि बाजूचे जे आमचे आहेत ना ते पण दाखवून देतो, पालेभाजी खायचे लावलेत. ही आपली मुली काय बोलतात ते झालेलं आहे बघा, पण अजून आत मोठा असा नाही झालेला आहे, कारण की छोटाच आहे. आणि ह्या साईडनी वांगा आहे, त्याच्यातली 4-5 झाड चांगले झाले आणि ही तांबोटे आहेत त्यांना फूल यायला चालू झाले आहे बघा तुम्ही, इथं फूल आहे आणि याच्यावर रोग यायला चालू झाला बघा. आणि ह्या साईडनी पालक आहे, पालक पण जाम मोठा झाला आहे. आणि धनिया आणि ते काय त्याला म्हणतात कडवट असतं, विसरलोय सध्या. आणि साईडला मी बिया टाकले होते आपले गोरलीचे, ते पण चांगले झाले आहे बघा. हे गोरलीचे आहेत साईड साईडला बघू शकता. आणि त्या साईडनी आपला जो मक्का आहे तो पण लावला होता मध्ये मध्ये, पण झाला नाही कशामुळे काय माहिती. आणि हा मधला आहे कांद्याचा पट्टा पूर्ण, आणि ह्याला पण कांदा लावायचा आहे अजून. आणि तिथं आपली खाटी म्हणजे आंबाडी टाकून घेतली आहे. तर चला आता आपण जाऊ, वेगळा काम आहे माझा काहीतरी. आता ह्यांना पाणी चालू करून ठेवलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथं ठेवू. तर आजचा व्हिडिओ काहीतरी छोटीशी माहिती दिली असेल आणि तुम्हाला दाखवतो की झाड किती मोठं झालं आहे आणि बारकं, एकदा दाखवूनच देतो तुम्हाला. <clears throat> बघू शकता, म्हणजे 2 पानं झालेली आहेत, आता तिसरं पान फुटायला चालू आहे झाडांचं, बघू शकता. तर किती झाले असेल, 20 ते 25 दिवस झाले. म्हणजे पूर्ण बिया मी लावून ठेवले त्या दिवशीपासून तर आज दिवस असे म्हणजे 20 ते 25 दिवस झाले असेल. तर आता ह्यांना औषध लागेल, 100% टाकायलाच लागेल. तर व्हिडिओ आजचा इथं ठेवू. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आल्याबद्दल खूप धन्यवाद, आभारी. तर आज बघू शकता आपली ही एवढी आहे पूर्ण फ्रूटची केलेली नर्सरी तयार, मतलब आपल्या फळांची, टरबूजची बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला इथेच संपवू. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन आले असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्याने पुढचे व्हिडिओ पण मी टाकीन ना तर तुम्हाला भेटत राहील. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय.